माझं नाव कमल विकास कुल्हाळ. आम्ही पहिल्यांदा इथे हॉस्पिटलची माहिती फेसबुकवरून आम्हाला भेटली आणि इथं आल्यानंतर आम्हाला मॅडमनी ट्रीटमेंटबद्दल सर्व एक्सप्लेन केले. आम्ही खूप ठिकाणी ट्रीटमेंट घेतली, पण आम्हाला कुठेच यश नाही आले. जेणेकरून आम्ही बाबा, ब्राह्मण इतर ठिकाणी पण गेलो, तिथे पण काय आम्हाला यश नाही आले. आमच्या लग्नाला 7 वर्ष झाली, आता ही 8 वर्ष चालू आहे. आणि मग आम्ही मागच्या सप्टेंबरमध्ये ट्रीटमेंट घ्यायला सुरुवात केली. मॅडमने आम्हाला ट्रीटमेंटबद्दल सर्व सविस्तर सांगितलं, खर्च वगैरे सर्व सांगितलं आणि आम्हाला म्हणजे असं होप दिलं की तुम्हाला इथे सक्सेस होईल. मग आम्ही आल्यानंतर त्यांनी सांगितल्याप्रमाणे औषधं, मेडिसिन वगैरे सर्व घ्यायला सुरुवात केली, डाएट फॉलो केले त्यांचे आणि 2.5-3 महिन्यातच आम्हाला रिझल्ट पॉझिटिव्ह आला. आणि आता या सप्टेंबरमध्ये आम्हाला आमच्या मांडीवर बाळ आहे आमचं. आता आमचं बाळाचं नाव श्रावणी विकास कुल्हाळ आहे. तिसऱ्या सोमवारी तिचा जन्म झाला आणि 4 सप्टेंबरला आता तिचा बर्थडे पण झाला आणि आज आम्ही व्हिजिटला आलो हॉस्पिटलला. असंच तुम्हाला पण आमच्याप्रमाणे सक्सेस मिळेल. आनंदी आनंदी राहा, सुखी राहा.